नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये एक मोठी अपडेट आलेली आहे. असे विद्यार्थी आजपर्यंत फॉर्म भरला पण त्यांचा नंबर नाही लागला आणि दुसरे असे विद्यार्थी आजपर्यंत फॉर्म भरलाच नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आयटीआय प्रवेश प्रक्रियेमध्ये आलेली आहे, ज्यामध्ये जे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नव्हता त्यांनाही प्रवेशाची संधी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत फॉर्म भरला पण त्यांचा नंबर नाही लागला अशांनाही प्रवेशाची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर जाणून घेऊया आजच्या डिटेल टाइम टेबलमध्ये जे टाइम टेबल नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे, त्या जाहीर केलेल्या वेळापत्रकामध्ये कोणकोणते मोठे बदल आणि सुवर्ण संधी देण्यात आलेली आहे. ज्यांचा विद्यार्थ्यांचा नंबर लागलाच नाही यांनाही मोठी अपडेट आहे आणि ज्यांनी आजपर्यंत फॉर्म भरलाच नाही अशांनाही एक मोठी आनंदाची बातमी या आयटीआय प्रवेश प्रक्रियेच्या वेळापत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण वेळापत्रक जाणून घेण्याच्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती मिळेल. चला तर मग आजच्या डिटेल व्हिडिओला आपण स्टार्ट करूया.
मित्रांनो, आयटीआय प्रवेश प्रक्रियेमध्ये एक नवीन टाइम टेबल ऍड करण्यात आलेले आहे. या टाइम टेबलनुसार आजपर्यंत विद्यार्थ्यांचा नंबर जर नाही लागला असेल अशा विद्यार्थ्यांना आणि जर कोणी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर अशाही विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. तर या नोटिफिकेशन टॅबमध्ये रिवाइज्ड ऍडमिशन नोटिफिकेशन अशा प्रकारचा एक टाइम टेबल न्यू याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आता या वेबसाईटवर येऊन तुम्ही डायरेक्टली तो डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जसंही टाइम टेबल हा तुम्ही डाउनलोड करता, डाउनलोड केल्याच्या नंतर काय अशा प्रकारचा पीडीएफ तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होणार आहे आणि यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक, म्हणजे आतापर्यंत जे काय टाइम टेबल देण्यात आलं होतं तर त्याच्यामधला हा सुधारित वेळापत्रक आहे. जे अगोदरचा जे टाइम टेबल होता ते टाइम टेबल या ठिकाणी समाप्त करण्यात आलेला आहे आणि आता न्यू टाइम टेबल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर यानुसार जर बघितलं तर पहा, एक नंबरचा जो मुद्दा आहे, नव्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे व प्रवेश अर्ज निश्चिती करणे. तर कुणी आतापर्यंत जर फॉर्म भरला नसेल तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर यासाठी तुम्हाला जी डेट देण्यात आलेली आहे ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. तर कोणी याच्या अगोदर फॉर्म भरला असेल आणि त्याचा नंबर जर नाही लागला असेल तर त्यांनाही या फेरीमध्ये पार्टिसिपेट करता येणार आहे. म्हणजे या वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर कोणी अर्ज भरला नसेल तर त्यांना सहभागी होता येणार आहे. आणि जे विद्यार्थी या वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सबमिट करतील, अर्ज सबमिट केल्याच्या नंतर त्यांनी आपले ऍप्लिकेशन फॉर्म फीस भरून त्याच्यानंतर ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन करून घेतील असे सर्व विद्यार्थी. आणि जे प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये अर्ज फॉर्म भरला होता पण त्यांचा नंबर नाही लागला असे सर्व विद्यार्थ्यांची एकत्रित गुणवत्ता यादी, म्हणजे आता जे विद्यार्थी राहिलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांची एकत्रित गुणवत्ता यादी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता लागणार आहे. आता ही जी मेरिट यादी जनरेट झालेली आहे, त्या मेरिट यादी जनरेट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला त्याच पद्धतीने म्हणजे तुमच्या मेरिट बेसिसनुसार ही जागा अलॉट करण्यात येणार आहे. तर जाणून घेऊया त्यानुसार तेरा पॉईंट एक चा मुद्दा जे आहे, सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील रिक्त जागांचा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध राहतील. आणि जे वेकेंट सीट आहे ते वेकेंट सीट तुम्हाला पाहता येणार आहे ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून. आता मी नेहमी अगोदर सुद्धा हे सांगत आलेले आहे की या स्पॉट राऊंडसाठी उपस्थित राहण्याच्या अगोदर तुम्हाला वेकेन्सी रिपोर्ट डाउनलोड करून घेणं गरजेचं असतं. तो कशा पद्धतीने पाहायचा याचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आपण चॅनलवर अपलोड केलेला आहे. जसंही तुम्हाला वेकेन्सी रिपोर्ट माहिती होईल, मग किती जागा शिल्लक आहे त्या संस्थेमध्ये माहिती होईल तुम्हाला, त्यानुसार तुम्हाला हजर राहायचं आहे. आता जो हजर राहण्याचा जो काही टाइम टेबल आहे तो ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे ते अशा सर्व नोंदणीकृत उमेदवारांनी संबंधित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत व्यक्तिशः हजर राहून, म्हणजे तुम्हाला स्वतः हजर राहायचं आहे, स्वतः हजर राहून तुम्हाला कॉलेजमध्ये समुपदेशन फेरीसाठी हजेरी नोंदवायची आहे. आता या प्रक्रियेमध्ये ऑनलाईन प्रकारची हजेरी नोंदवायची नाही. ज्या पद्धतीने तुम्ही अगोदर ऑनलाईन पद्धतीने हजेरी नोंदवली होती ती हजेरी आता तुम्हाला नोंदवता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजमध्ये हजर राहावं लागणार आहे. आणि तो जो हजर राहण्याचा टाइम टेबल आहे तो पहा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला कॉलेजमध्ये हजर राहता येणार आहे. आणि ते टाइम टेबल आहे पहा मित्रांनो, तुम्हाला सकाळी आठ वाजेपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत हजेरी ही नोंदवता येणार आहे. जे तुम्हाला टाइम टेबल दिलेले आहे त्या टाइम टेबल नुसार तुम्हाला हजेरी नोंदवायची आहे आणि ती तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला हजेरी नोंदवायची आहे. आता ज्या जसे तुम्ही हजेरी नोंदवता, हजेरी नोंदवल्याच्या नंतर जे विद्यार्थी हजेरी नोंदवलेले आहेत अशा सर्वांची संस्था स्तरावरून गुणवत्ता यादी तयार करून प्रकाशित करणे, याचा जो काय टाइम आहे तो तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता, म्हणजे सकाळी तुम्ही बारा वाजेस्तोवर हजेरी नोंदवायची आणि एक वाजता तुमची ही मेरिट जनरेट होणार आहे. आता जसं ही मेरिट जनरेट झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना तयार केलेल्या गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांना समुपदेशनाकरिता बोलविण्यात येईल आणि प्रवेशाकरिता उपलब्ध जागा, उमेदवारांची मागणी, उमेदवारांची अर्हता म्हणजे तुमची पात्रता आहे या आधारावर प्रवेशाच्या जागांचे वाटप करण्यात येईल. आणि हा जो काय टाइम टेबल आहे म्हणजे तुम्हाला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजेच्या नंतर म्हणजे शेवटचा विद्यार्थी येईल तोपर्यंत. आता तुम्ही यामध्ये एक शब्द जर बघत असाल तर या ठिकाणी पहा, दररोज असा प्रकारचा शब्द आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये दररोज आहे, म्हणजे जोपर्यंत जागे भरणार नाही तोपर्यंत ही प्रक्रिया दररोज होणार आहे. म्हणजे जे तुमची प्रक्रिया आहे ते डेली बेसिसवर तुम्हाला नेहमीच्या नेहमी होत राहणार आहे. ही जी प्रवेश प्रक्रिया स्टार्ट होणार आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून. एकवीस सप्टेंबरला तुम्हाला मेसेज येणार आहे. मेसेज आल्याच्या नंतर तुम्हाला एकवीस सप्टेंबरलाच अकरा वाजेच्या नंतर तुम्हाला वेकेन्सी रिपोर्ट डाउनलोड करता येणार आहे आणि तीस सप्टेंबर पासून तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजमध्ये हजर राहून हजेरी नोंदवायची आहे. जसे तुम्ही तीस सप्टेंबरला सकाळी आठ ते दुपारी बारा पर्यंत हजेरी नोंदवता, दुपारी बाराच्या नंतर म्हणजे एक वाजता ही मेरिट जनरेट होणार आहे, म्हणजे गुणवत्ता यादी जनरेट होणार आहे आणि एक वाजेच्या नंतर जशी मेरिट जनरेट होईल तुम्हाला त्याच दिवशी सेम डेला सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीनंतर संबंधित संस्थेत त्याच दिवशी प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई करावी. उमेदवारांनी त्याच दिवशी प्रवेश निश्चित न केल्यास सदर जागा दुसऱ्या दिवशी रिक्त समजून प्रवेशासाठी खुली करण्यात येईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे, अशा ज्या विद्यार्थ्यांचा ट्रेड आवडून त्यांनी जो प्रवेश घेतला आहे त्याच दिवशी जर ते प्रवेश नाही घेतली तर दुसऱ्या दिवशी ते जागा तुमचं ऍडमिशन कॅन्सल करून दुसऱ्याला अलॉट केली जाणार आहे. म्हणजे ही प्रक्रिया तुम्हाला सेम डेलाच कंप्लीट करायची आहे. म्हणजे ज्या डेटला तुम्हाला प्रवेश मिळालेला आहे त्याच डेटला तुम्हाला ते प्रवेश घेणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही असं करत नसाल तर ती जागा दुसऱ्याला अलॉट करण्यात येणार आहे. जी काय टाइम टेबल आहे मित्रांनो, ते दुपारी एक वाजेच्या नंतर ही प्रक्रिया म्हणजे प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आता या प्रवेशासाठी जात असताना तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट आणि तुमची फीस वगैरे घेऊन जाणं गरजेचं आहे. कोणकोणते ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील आणि तुम्हाला फीस किती लागणार आहे याचे संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केलेले आहेत. या आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ची डिटेल एक प्लेलिस्ट सुद्धा बनवलेली आहे. त्यामध्ये तुमचे जे काय प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांचे सोल्युशन तुम्हाला तिथून मिळून जातील. अशा सर्व प्रश्नांची सोल्युशनची व्हिडिओ लिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, हा होता आयटीआय प्रवेश प्रक्रियामध्ये आलेला सुधारित वेळापत्रक. ज्या विद्यार्थ्यांसाठी ही जागा अलॉट करण्यात आलेली आहे अशा शासकीय आयटीआय आणि खाजगी आयटीआय अशा दोन्ही ठिकाणी हे प्रवेश तुम्हाला घेता येणार आहे. या व्यतिरिक्त ही जागा भरत असताना जर शिल्लक राहिली असतील खाजगी आयटीआय मध्ये सुद्धा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी संपूर्ण जे डिटेल टाइम टेबल आहे ते या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा जो काही टाइम टेबल आहे ते प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक म्हणून अपलोड करण्यात आलेला आहे. तर या टाइम टेबलचा डिटेल अभ्यास करून तुम्हाला त्या दिलेल्या वेळेनुसार आणि टाइमनुसार कॉलेजमध्ये उपस्थित राहून जे जागा शिल्लक आहे त्यापैकी तुम्हाला जर कोणता ट्रेड जर करायची इच्छा असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे कळवू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.